नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही युजफुल tips अँड tricks घेऊन आलेली आहे. त्यातील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या टिकटॉक क्लिपसाठी आहे. ज्यावेळेस आपल्याला ऐनवेळी या टिकटॉक क्लिप्स लागत असतात त्यावेळेस ते आपल्याला पटकन मिळत नाही, ते आपण इकडे तिकडे अशा ठेवून देतो. त्यासाठी या क्लिप्स पटकन मिळण्यासाठी आपल्याला एक ट्रिक करायची आहे. येथे मी आता safety pin घेतलेली आहे. या सेफ्टी पिनचा उपयोग कसा करायचा ते बघूया. येथे याच्यामध्ये आपल्याला या सर्व टिकटॉक पिन घालून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या सर्व टिकटॉक क्लिप आपण या पिनमध्ये ठेवलेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता ज्यावेळेस आपल्याला या क्लिप्स घ्यायच्या असतात त्यावेळेस त्या आपण सहज या पद्धतीने घेऊ शकतो. कितीही जास्त सामानात त्या ठेवल्या तरी आता आपल्याला त्या पटकन मिळणार आहेत. त्यामुळे तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता आपली पुढची टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारे या भिजवलेल्या हरभऱ्यांसाठी आहे. असे हे हरभरे आपण ज्या पाण्यामध्ये भिजवतो ते पाणी आपण नंतर काढून फेकून देतो. अशा प्रकारे या भिजवलेल्या पाण्याचा वापर आपण कसा करायचा ते आता बघूया. हे भिजवलेले हरभरे आता आपल्याला बाजूला काढायचे आहे. त्यासाठी येथे मी गाळणी घेतलेली आहे. या गाळणीमध्ये सर्व हरभरे ओतून घेऊया. हरभरे चाळणीमध्ये ओतल्यानंतर तुम्ही बघू शकता खालच्या बाजूला याच्यातील सर्व पाणी निघलेलं आहे. आता या पाण्याचा वापर कसा करायचा ते सुद्धा बघूया. या पाण्यामध्ये आपल्याला आणखीन 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे जे पाणी आहे ते आपण या झाडांना घालून घ्यायचं आहे. झाडांना घातल्यामुळे झाडांची ग्रोथ खूप छान होते. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा अशी काही कडधान्य डाळी भिजत घातलेले असतील तर त्यांचे पाणी सुद्धा तुम्ही फेकून न देता या पद्धतीने झाडांना घालण्यासाठी त्याचा वापर करू शकता. आपली पुढची टिप आहे ती म्हणजे स्केच पेनसाठी आहे. याच्यातील शाई संपलेली आहे. संपलेली शाई असली की पेन आपण फेकून देतो. फेकून न देता त्याचा कसा वापर करायचा ते बघूया. त्यासाठी अगोदर आपल्याला याचं जे टोक आहे ते काढून घ्यायचं आहे. कैचीने या पद्धतीने हे मी काढून घेतलेलं आहे. आता याच्या आतील जी शाई आहे ती सुद्धा आपल्याला काढायची आहे. त्यासाठी याचं झाकण आपण या पद्धतीने कैचीने काढूया. आता त्याच्यातील शाईसुद्धा आपण या पद्धतीने काढून घेतलेली आहे, ती बाजूला ठेवूया आणि त्याचं झाकण पुन्हा एकदा बसवून घेऊया. आता तुम्ही म्हणाल अशा प्रकारे रिकाम्या करून घेतलेले या स्केच पेनचा काय उपयोग करायचा, तर याचा खूप सुंदर असा उपयोग तुम्हाला मी करून दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी सुया घेतलेल्या आहेत. अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या काही सुया आपल्याकडे असतात, त्या आपण इकडे तिकडे ठेवल्या तर त्या आपल्याला पटकन मिळत नाहीत. अशा वेळेस या सुया ठेवण्यासाठी या स्केच पेनचा असा वापर आपल्याला करायचा आहे. सुईची जी टोकदार बाजू आहे ती आपण स्केच पेनच्या पुढच्या बाजूने अशा पद्धतीने आतमध्ये घालून त्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल या पेनमधून सुया कशा काढायच्या, तर ते सुद्धा खूप सोपं आहे. या पद्धतीने पेन आपल्याला फक्त हलवायचा आहे, त्याच्यातून सर्व सुया किती सहज बाहेर आलेल्या आहेत ते बघा. या काढलेल्या सुया आता मी पुन्हा एकदा याच पद्धतीने पेनच्या आतमध्ये ठेवत आहे. अशा प्रकारे सुया ठेवण्यासाठी या पेनचा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. आता इथे मी एक plastic ची बॉटल घेतलेली आहे. अशा रिकाम्या झालेल्या plastic च्या बॉटल आपण फेकून देतो, तर त्या फेकून न देता त्याचा कसा वापर करायचा ते बघूया. ही बॉटल आता आपल्याला कट करायची आहे. त्यासाठी इथे मी कटर गरम करून या पद्धतीने ती बॉटल कट करून घेत आहे. कट करून झाल्यानंतर आता वरच्या बाजूने पुन्हा एकदा ती व्यवस्थित अशी कट करण्यासाठी कैचीने ती आपल्याला या पद्धतीने कट करायची आहे. अशा प्रकारे ही बॉटल कट करून झाल्यानंतर त्याला डेकोरेट करण्यासाठी इथे मी ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. येथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर घेऊ शकता. मी येथे पिंक कलर घेतलेला आहे. तो कलर आपण बॉटलच्या बाहेरच्या बाजूने असा करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे कलर करून झाल्यानंतर आता हा कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची, त्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. याच्यावरती आता आपण छोट्या साईजच्या ब्रशने डिझाईन करायची आहे. याच्यावरती तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. ब्लॅक कलरने अशी डिझाईन करून झाल्यानंतर याच्यावरती आता आपण व्हाईट कलरचे छोटे छोटे खालच्या बाजूने असे डॉट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारची सिंपल पण दिसायला खूप सुंदर दिसणारी डिझाईन आपण याच्यावरती केलेली आहे. आता याचा उपयोग आपण प्लांटरसारखा करणार आहे. त्यासाठी येथे मी याच्यामध्ये पाणी घालत आहे. पाणी घालून झाले की अशा प्रकारचे एक झाड याच्यामध्ये मी लावत आहे. याच्यामध्ये हे मी तात्पुरतं झाड ठेवून दाखवत आहे. तुम्हाला याच्यामध्ये माती घालून झाड लावायचं आहे किंवा पाणी घालून झाड लावणार असेल तर पाण्यामध्ये येणारे झाडं तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. आता हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. त्यामुळे ही आयडिया तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. पुढची टीप आहे ती म्हणजे मिठासाठी आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये मीठ पटकन ओलसर होऊन जातं. अशा वेळेस ते आपल्याला कशा पद्धतीने मोकळं सुटसुटीत करायचं आहे, त्यासाठी कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. त्यासाठी आपल्याला या वाटीमध्ये आता हे सर्व मीठ काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे ओलसर झालेलं मीठ मी वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. हे मीठ आता आपण कशा पद्धतीने मोकळं सुटसुटीत करायचं आहे ते बघायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला आता गॅस चालू करून घ्यायचा आहे. चालू करून झाल्यानंतर त्याच्यावरती आपण आता तवा ठेवायचा आहे. हा तवा आपल्याला 5 मिनिटे गरम करून घ्यायचा आहे. गरम तव्यावरती आता आपल्याला हे मीठ घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी मीठ घालून घेत आहे. आता हे मीठ आपण चमच्याने व्यवस्थितपणे पसरून घ्यायचं आहे. मीठ पसरून झाल्यानंतर हे मीठ आपण चालू गॅसवरती 2 मिनिटेच गरम करायला ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपण हा गॅस बंद करून घ्यायचा आहे. 2 मिनिट झालेले आहेत, गॅस आपण बंद करून घेतलेला आहे. या गरम तव्यावरती आपल्याला हे मीठ असेच 5 मिनिटासाठी ठेवायचं आहे. 5 मिनिट झाल्यानंतर हे मीठ आपण गोळा करून घेऊया. 5 मिनिट झालेले आहेत. 5 मिनिटानंतर हे मीठ आपल्याला असेच तव्यामध्ये थंड व्हायला ठेवायचं आहे. मीठ आता थंड झालेलं आहे. थंड झाल्यावरती आता हे मीठ तुम्हाला दाखवते किती सुटसुटीत झालेलं आहे. जराही याच्यामध्ये ओलसरपणा शिल्लक राहिलेला नाही. हे मीठ थंड झाल्यानंतर मी वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. थंड झाल्यावरती हे मीठ हे किती सुटसुटीत आहे ते बघा. जराही याच्यामध्ये ओलसरपणा शिल्लक राहिलेला नाही. या तुटलेल्या पॉटचा पुन्हा एकदा वापर कशा पद्धतीने करायचा आहे ते दाखवणार आहे. तुम्ही हा पॉट बघू शकता, अशा पद्धतीने हा तुटलेला आहे. असा तुटलेला पॉट असला की आपण तो टाकून देतो. तो टाकून न देता त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघूया. आता आपण याला काय करायचं आहे ते बघूया. या पॉटला पॅक करण्यासाठी येथे मी मास्किंग टेपचा वापर करणार आहे. त्यासाठी येथे मी हा मास्किंग टेप घेतलेला आहे. तुमच्याकडे जर असा मास्किंग टेप नसेल तर त्याच्या जागेवरती तुम्ही साधा टेपसुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने आपण ज्या ठिकाणी कट झालेला आहे, तुटलेला आहे त्या ठिकाणी या पद्धतीने हा टेप लावून घ्यायचा आहे. टेप लावून झालेला आहे. आता टेप लावून झाल्यानंतर याला आणखीन काय करायचं आहे ते बघूया. आता इथे मी एक डिश घेतलेली आहे. डिशमध्ये आपल्याला थोडंसं फेविकॉल काढून घ्यायचं आहे. इथे मी या पद्धतीने मला जेवढं लागणार आहे तेवढं काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. फेविकॉल आणि पाणी मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला इथे टिश्यू पेपर घ्यायचा आहे. इथे मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे. त्याचे तुकडे आपल्याला या पद्धतीने छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे मी टिश्यू पेपरचे तुकडे करून घेतलेले आहेत.
आता हा टिश्यू पेपर आपल्याला या पॉटला चिकटवायचा आहे. त्यासाठी अगोदर आपण जे हे मिश्रण बनवलेलं आहे ते आपण या पद्धतीने पॉटला लावायचं आहे आणि नंतर याच्यातला अशा पद्धतीने एक एक टिश्यू पेपरचा तुकडा घेऊन या पॉटला लावायचा आहे आणि त्याच्यावरून पुन्हा एकदा आपल्याला हे फेविकॉलचे मिश्रण लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा टिश्यू पेपर आपण पॉटच्या बाहेरच्या बाजूने व्यवस्थितपणे चिकटवून घ्यायचा आहे. टिश्यू पेपर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याच्या जागेवरती न्यूजपेपरचा सुद्धा वापर करू शकता. या पद्धतीने सर्व बाजूने हा टिश्यू पेपर मी लावून घेतलेला आहे. टिश्यू पेपर लावून झाल्यानंतर हे आपल्याला असं सुकायला ठेवायचं आहे. पॉटला लावलेला टिश्यू पेपर सुकल्यानंतर याला थोडंसं आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी ॲक्रेलिक रेड कलर घेतलेला आहे. रेड कलरने या पद्धतीने आपण या पॉटवरती अशा लाईन करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही करू शकता. आता येथे मी ग्रीन कलर घेतलेला आहे. ग्रीन कलरसुद्धा आपण याच पद्धतीने मधला जो पांढरा भाग राहिलेला आहे त्याच्यावरती करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मला जशी डिझाईन आवडते तशी याच्यावरती मी डिझाईन करून घेत आहे. तुम्हाला पॉटवरती जे कलर्स करायचे असतील, जी डिझाईन करायची असेल ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता याच्यावरती आपण व्हाईट कलरचे डॉट करून घेणार आहोत. डॉटचे फ्लावर्स याच्यावरती आपण करणार आहोत. त्यासाठी इथे मी इयरबडच्या साहाय्याने याच्यावरती हे फ्लावर्स करणार आहे. अशा पद्धतीने पटापट मी सर्व बाजूने या पद्धतीचे फ्लावर्स तयार करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने या पॉटवरती आपण डिझाईन केलेली आहे. असा हा तुटलेला पॉट आता आपण कशा पद्धतीने वापरायचा आहे ते बघूया. इथे मी असा आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे. हे याच्यामध्ये मी ठेवत आहे. हे ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. या पॉटचा वापर तुम्ही पेन स्टँडसारखा सुद्धा करू शकता.